मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रत्येक पात्र बहिणीस योजनेत सहभागी करून घ्यावे, पालकमंत्री दादाजी भुसे. दूरदृश्य प्रणालीद्वारे पालकमंत्री यांनी घेतला आढावा. नाशिक, दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून एकही पात्र लाभार्थी बहीण वंचित राहणार नाही. तसेच या योजनेचा लाभ मिळण्यासाठी प्रत्येक पात्र बहिणीस योजनेत सहभागी करून घेण्याकरिता आवश्यक प्रयत्नपूर्वक नियोजन करावे, अशा सूचना राज्याचे सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात दूरदृश्य प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जिल्ह्यातील सद्यस्थितीचा आढावा घेतला. त्यावेळी पालकमंत्री श्री भुसे बोलत होते. यावेळी राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, आमदार दिलीप बनकर, हिरामण खोसकर, दिलीप बोरसे, मुफ्ती मोहम्मद इस्माईल, अपर पोलीस अधीक्षक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, महिला बालकल्याण अधिकारी हे दूरदृश्य प्रणालीद्वारे, तर जिल्हाधिकारी जलज शर्मा, जिल्हा महिला व बाल कल्याण अधिकारी सुनील दुसाने यांच्यासह नाशिक महानगरपालिका व संबंधित यंत्रणांचे प्रमुख अधिकारी प्रत्यक्ष उपस्थित होते. पालकमंत्री दादाजी भुसे म्हणाले, शासकीय यंत्रणेसोबतच स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी देखील आपल्या स्तरावर लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आवश्यक प्रयत्न करावेत. तसेच कॅम्पच्या माध्यमातून योजनेचा अर्ज भरताना आवश्यक कागदपत्रांच्या अनुषंगाने येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन संबंधित यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी तेथे प्रत्यक्ष उपस्थित राहून अर्जदारांना कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी सहाय्य करावे, जेणेकरून अर्ज प्रक्रिया विहित वेळेत पूर्ण होईल, असेही पालकमंत्री श्री भुसे यांनी यावेळी सांगितले. या योजनेचा अर्ज आधार कार्ड सोबत संलग्नित करण्यात येणार असल्याने अर्ज इंग्रजी भाषेतून भरून घेणे आवश्यक असल्याने यापूर्वी भरलेल्या अर्जाबाबत ऑनलाईन माहिती भरताना झालेल्या बदलांप्रमाणे कार्यवाही करण्यासाठी योग्य ते नियोजन करण्यात यावे. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका यांना अर्ज भरून देण्यासाठी प्रति अर्ज साधारण पन्नास रुपये देण्यात येणार आहे. तसेच अतिदुर्गम भागातील महिलांचे ऑफलाईन अर्ज भरण्यासाठी ग्रामसेवक, तलाठी, रेशन दुकानदार यांचे देखील सहाय्य घेण्याचे निर्देश यावेळी पालकमंत्री दादाजी भुसे यांनी दिले. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सांगितले की, जिल्ह्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने स्थलांतरित लाभार्थी अर्जदार देखील ग्रामसेवक व सरपंच यांच्या मदतीने कोठूनही अर्ज भरू शकणार आहेत. तसेच या योजनेच्या लाभासाठी गाव पाड्यातील लाभार्थी महिला वंचित राहू नये याकरिता पुन्हा एकदा सर्वेक्षण करण्यात येऊन अधिकाधिक पात्र महिलांना योजनेत सहभागी करून घेण्यासाठी प्रशासनामार्फत नियोजन करण्यात येत असल्याचेही जिल्हाधिकारी श्री शर्मा यांनी यावेळी सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची सद्यस्थिती. महानगरपालिका ऑफलाईन अर्ज त्र्याऐंशी हजार नऊशे सतरा, ऑनलाईन अर्ज चौसष्ट हजार चारशे बत्तीस, एकूण अर्ज एक लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे एकोणपन्नास.
नगरपालिका नगर परिषद ऑफलाईन अर्ज छत्तीस हजार नऊशे चौपन्न, ऑनलाईन अर्ज सत्तेचाळीस हजार तीनशे एकोणपन्नास, एकूण अर्ज चौऱ्याऐंशी हजार तीनशे तीन. जिल्हा परिषद दोन लाख पाच हजार दोनशे बासष्ट, ऑनलाईन अर्ज तीन लाख एक्क्याऐंशी हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, एकूण अर्ज पाच लाख सत्याऐंशी हजार दोनशे पन्नास. एकूण ऑफलाईन अर्ज तीन लाख सव्वीस हजार एकशे तेहतीस, ऑनलाईन अर्ज चार लाख त्र्याण्णव हजार सातशे एकोणसत्तर, एकूण अर्ज आठ लाख एकोणीस हजार नऊशे दोन. तालुकानिहाय एक ते तीस जुलै दोन हजार चोवीस अखेर ऑनलाईन अपलोड केलेले अर्ज: पेठ अठरा हजार दोनशे तेरा, नाशिक पंधरा हजार तीनशे दोन, सिन्नर त्रेचाळीस हजार पंचवीस, दिंडोरी अठ्ठेचाळीस हजार तीनशे सदुसष्ट, सुरगाणा अठ्ठावीस हजार सातशे बारा, त्र्यंबक तेवीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, निफाड साठ हजार चारशे तेहतीस, इगतपुरी सत्तावीस हजार दोनशे पंचावन्न, चांदवड बत्तीस हजार पाचशे तीस, देवळा सतरा हजार साठ, नांदगाव अठ्ठावीस हजार आठशे एकोणचाळीस, मालेगाव त्र्याण्णव हजार चारशे बासष्ट, बागलाण अडतीस हजार दोनशे वीस, येवला बत्तीस हजार आठ, कळवण सत्तावीसशे चव्वेचाळीस, एकूण सहा लाख बहात्तर हजार पाचशे अठ्ठावन्न.